धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनशैली हरवलेला माणूस आज पुन्हा एकदा श्वासांकडे शांतीकडे वळताना दिसला सत्ययोग संस्थेच्या वतीने बंधन लॉन येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रमात शहरातील असंख्य नागरिकांनी उत्साहात सहभाग नोंदवला कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले योगशिक्षक भीमराज कराळे यांचे सशक्त योगप्रात्यक्षिक त्यांनी सूर्यनमस्कार कपालभाती भ्रामरी अनुलोम विलोमसह अनेक योगासनांचे प्रात्यक्षिक सादर करत वैज्ञानिक फायदे लोकांसमोर मांडले दररोज काही मिनिटे योगासाठी दिल्यास औषधांपासून मुक्ती आणि आयुष्यात सकारात्मकतेचा झरा वाहू शकतो असे ते भावनिक शब्दात म्हणाले योग म्हणजे केवळ शरीराची लवचिकता नव्हे तर मनाची स्थिरता देखील लवकरच सत्ययोगच्या वतीने नियमित योगवर्ग सुरू करणार आहोत असा निर्धार भीमराज कराळे यांनी व्यक्त केला आज आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या प्रथमतः अहिल्यानगर शहरातील सर्व नगरवासियांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो या दिवसाचा औचित्य साधून माझे मित्र जे सहा महिन्यापूर्वीच हरिद्वार ऋषिकेश मधून एक सर्टिफाईड योगा कोर्स त्यांनी केला आणि आता ते सर्टिफाईड योगा इन्स्ट्रक्टर झाले भीमराज कराळे हे आगडगावचे मूळ त्यांचं जर पार्श्वभूमी पाहिली अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये वावरणारा मुलगा त्यांना खूप जीवनामध्ये अडथळे आले पूर्ण कुटुंब त्यांचं ते जे काही करतात सामाजिक कार्य जे काही उद्योगधंदा करतात संपूर्ण कुटुंब त्यांच्यावर अवलंबून होतं आणि नंतरच्या काळामध्ये जर बघितलं एक सहा महिन्यापूर्वीच स्वतःला बॅकपेन झाला आणि बॅकपेन झाल्यानंतर त्याला सायटिका हा मोठा आजार असतो खाली बसतानी किंवा उभा राहतानी फार चमका येतात तर ता या माध्यमातून त्यांनी योगा जॉईन केला आणि योगा जॉईन केल्यानंतर या क्षेत्रामध्ये त्यांची आवड निर्माण झाली तर एक खूप उत्तम उदाहरण आहे एखाद्या क्षेत्रामध्ये आवड निर्माण झाल्यानंतर माणसांनी त्याच्यामध्ये गुंतून फोकस राहून तो क्षेत्र हे किती चांगलं बनवायचं स्वतःसाठी आणि सर्व सगळ्यांसाठी हे यांनी साध्य करून दाखवले पाच ते सहा महिन्यातच त्यांचे अडीचशे पर्यंत हे क्लायंट झालेले आहेत याच्यामध्ये बहुतांश हे युवक युवती आहेत ज्येष्ठ सुद्धा आज जर बघितलं तर एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम झाला आणि अशा एका होतखुरू मित्राला मी आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं सत्य योग हे सोशल मीडियाचा चॅनल आहे युट्यूब इंस्टाग्राम याला अवश्य सगळ्यांनी फॉलो करावं आणि निश्चित प्रकारे भविष्यामध्ये एक आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातून एक उत्कृष्ट असा योगा योगी आणि योग इन्स्ट्रक्टर हा निर्माण होईल याची मला काही शंका नाही त्यांना परत एकदा त्यांच्या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो नमस्कार माझं नाव भीमराज खे मी सत्य योगाचा सर्व सर्व आपण मध्ये आज आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त बंधन लॉन या ठिकाणी फ्री योगा ठेवला होता हे शिबिर एक दिवसाचा नसून तर सात दिवस असणारे त्यामध्ये आपण सात दिवसामध्ये ज्यांना लेडीज आपल्या घरगुती काम करत असतात त्यांना बॅक इंजुरी असती सायटिका असेल नेक इंजुरी असेल किंवा बऱ्याच वेळेस असं होतं की वजन कमी करायचं असतं आपलं वजन कमी होत नाहीये त्यासाठी आपण अनेक प्रोडक्ट घेतो आणि प्रोडक्ट मधून पाहिजे तेवढा आपल्याला रिस्पॉन्स भेटत नाही त्यासाठी सत्य योगा हे एक तुमच्यासाठी मोठं मार्ग असणार आहे का ज्या योगा मार्फत आपण घरगुती डाईट कसा करावा वजन कसं कमी करावं किंवा सायटिका बॅक पेन शुगर बीपी इतर कोणतीही इंजुरी असेल तर सत्य योगा या मार्फत आपण सगळ्यांचं एक सात दिवसाचं शिबीर नगरमध्ये आपण घेत आहोत आणि ते फ्री असणारे त्या दिवशी त्यांना डाईट घरगुती काय केला पाहिजे काय खाल्लं पाहिजे ज्यांना इंजुरी असेल त्यांनी घरगुती काय वर्कआउट केला पाहिजे सूर्यनमस्कार सोप्या पद्धतीचे कसे ते केले पाहिजे ज्यांचं वय सेव्हन्टी प्लस असेल त्यांनी घरगुती पण सूर्यनमस्कार कसे केले पाहिजे अनेक जण म्हणतात सूर्यनमस्कार मध्ये प्रकार नसतात पण सूर्यनमस्कार मध्ये अकरा प्रकार आहेत तर जे वयस्कर असतील छोटाले मुलं असतील त्यांना येतील अशा सोप्या पद्धतीचा योगा आपण या ठिकाणी सात दिवसात त्यांना शिकवणार आहेत तरी माझी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे आपलं सत्य योगा फाय टाइम फाईव्ह हे इंस्टाग्रामचं पेज आहे तर त्या पेज वरती जाऊन आपण नक्कीच मला फॉलो करायचंय आणि लवकरात लवकर इंस्टाग्राम आयडी वरती माझा नंबर पण आहे त्यावरती संपर्क करायचा आणि हा वर्कशॉप सात दिवसाचा फ्री असेल त्याला सगळ्यांनी जॉईंड व्हायचंय थँक्यू सो मच सुप्रभातम सगळ्यांना इंटरनॅशनल योगा डे च्या हार्दिक शुभेच्छा अ सत योग इंटरनॅशनल योगा डे निमित्त सरांनी भीमराज कराळे सरांनी फार अती सुंदर अप्रतिम इतकं छान प्रोग्राम इव्हेंट केला सगळ्यांनी त्याचा भर भरून एकदम छान आनंद घेतला आणि तो इव्हेंट त्यांनी कंटिन्युअस वीक डेज मध्ये चालू ठेवण्याकरता सगळ्यांना परत एकदा प्रोत्साहित केलंय आणि सगळ्यांनी त्याचा फार एकदम भरपूर मनमोकळेपणाने आनंद घेतला आणि हा कंटिन्यू हाइजपणा सगळ्यांनी असंच सातत्याने पूर्ण वर्षभर अनंत अनाधिकालापर्यंत चालू आणि असंच मी पुनश्च एकदा सगळ्यांना योग दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि सतयोग अ सतयोग अं त्यांचा युट्यूब चॅनल आणि जे इंस्टाग्राम चॅनल वरती आहे त्यांनी सगळ्यांनी फॉलो करा आणि सगळ्यांनी हे सबस्क्राईब केला एवढं बोल मी माझे दोन